मित्र हो, आजच्या आपल्या व्हिडिओचा शीर्षक आहे एस टीच्या खाजगीकरणाचे शासन निर्णय. वंदे मातरम मित्रांनो, या एस टीच्या खाजगीकरणाचे शासन निर्णय या मथळ्याखाली आज आपण संवाद साधणार आहोत. मित्र हो मित्र हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट या घडीला अशी आहे की हे सरकार आता ख सप्टेंबरपर्यंत आहे आणि तदनंतर निवडणुका आहेत. तत्पूर्वी एस टी महामंडळाच्या एस टी कष्टकऱ्यांचं वेतन कसं वाढेल या संबंधामध्ये संवाद साधणे अतिशय गरजेचं आहे. परंतु मित्र हो, एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्यांच्या वेतनासंबंधामध्ये विचार करीत असताना जर एस टी महामंडळाचं खाजगीकरण होऊन गेलं तर मात्र त्या वेतनाचं आपण काय करणार? त्यानंतर जनतेतून कर्मचारी येणारच कसे, आणि आलेच तर ते कॉन्ट्रॅक्ट म्हणजे एका निश्चित वेतनावर असतील. म्हणजे जे आज जे कर्मचारी आपण आहोत आणि आपल्यानंतर जे भरती होईल त्यांना जे काही वेतन मिळेल त्या संबंधात विचार करणं हे अतिशय गरजेचं आहे मित्रांनो. आणि म्हणून आपल्या आजच्या व्हिडिओचा शीर्षक मी निवडलेला आहे एस टीच्या खाजगीकरणाचे शासन निर्णय. तत्पूर्वी मित्रांनो, आपण या शीर्षकाखाली संवाद सुरू करण्यापूर्वी आपणास निवेदन करतो की जर आपल्याला या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील, माहिती आपल्यासाठी उपयुक्त वाटत असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या चॅनलचे जास्तीत जास्त व्हिडिओ हे आपल्या कष्टकऱ्यांपर्यंत शेअर करा. म्हणजे त्यांना ती जी माहिती आहे ती अतिशय महत्त्वाची माहिती त्यांना कळायला मदत होईल. दुसरं महत्त्वाचं असं आहे मित्रांनो की आपल्या चॅनलचे सर्व व्हिडिओ एका प्लेलिस्टमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्या प्लेलिस्टचं नाव आहे कष्टकरी प्रशिक्षण. तुम्ही यूट्यूब सर्चमध्ये जाऊन कष्टकरी प्रशिक्षण जरी लिहिलं तरी तुम्हाला ती प्लेलिस्ट मिळेल आणि त्या प्लेलिस्टमध्ये जे काही आपले मत महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते सर्व काही त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, आपण या एस टीच्या खाजगीकरणाचे शासन निर्णय यावरती संवाद साधत असताना, चर्चा करत असताना कोणकोणते शासन निर्णय हे एस टी महामंडळाच्या खाजगीकरणाच्या संबंधाने या आता तत्कालीन सरकारने घेतलेले आहेत त्या संबंधात आपण विचार करणार आहोत. तसेच इतर जे काही शासन निर्णय घेतलेले आहेत एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्यांच्या संबंधानं, कष्टकऱ्यांच्या वेतनाच्या संबंधानं घेतलेले आहेत, त्यावर सुद्धा आपण विश चर्चा करणार आहोत. आणि त्यापैकी महत्त्वाचे जे महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे त्याचा अतिशय महत्त्वाचा विषय तीन तारखेला मार्गी लागणार किंवा नाही त्या संबंधात आपण नंतर पुढल्या व्हिडिओमध्ये चर्चा करू, परंतु त्याचीसुद्धा आपण तुरळक प्रमाणात का होईना त्यालासुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये संवादामध्ये सहभागी करणार आहोत. तर मित्रांनो, एस टीच्या खाजगीकरणाचे शासन निर्णय आता तत्कालीन म्हणजे आत्ता सध्याच्या घडीला जे सरकार अस्तित्वात आहे ते अतिशय लोकप्रिय सरकार आहे असा लोकांचा निश्चितच समज आहे. असं नव्हे तर खरोखर ते लोकप्रिय सरकार होण्याच्या मार्गावरती सरकार लोकप्रिय सरकार होण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. आता ते कसे काय प्रयत्नशील आहे मित्रांनो? लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका शेतकरी अशा अनेक प्रकारच्या लोकोपयोगी लोकाभिमुख योजना शिंदे सरकारने जाहीर केलेल्या आहेत. नव्हे तर त्यांना त्याचा आर्थिक मोबदलासुद्धा मिळतो आहे मित्रांनो. परंतु लाडका एस टी कष्टकरी किंवा लाडकी एस टी अशी एखादी योजना आजपर्यंत तरी आपल्या ऐकावात नाही किंवा अशा प्रकारचा कोणताही शासन निर्णय झालेला नाही. तत्पूर्वी मित्रांनो, सन्माननीय लोकप्रिय शासनाने एस टीच्या खाजगीकरणा तुरळक खाजगीकरणासंबंधात मात्र निश्चितच शासन निर्णय पारित केलेले आहेत. त्यापैकी एक शासन निर्णय जो आहे तो अंमलबजावणी झालेली आहे आणि तो अंमलात आलेला आहे, त्याचं काम सुरू झालं त्याची आणि त्याप्रमाणे सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये स्वयंचलित बसेस आलेल्या आहेत. या स्वयंचलित बसेसवरती मित्रांनो फक्त त्याचा चालक आणि ती बस, त्या बसचं मेंटेनन्स हे सर्व प्रायव्हेट कंपनीला आहे. आपला कंडक्टर असतो त्याच्यावरती, आपला कंडक्टर फक्त तिकीट काढतो, पैसे जमा करतो, एस टीला पैसे देतो, परंतु त्याचं भाडं मात्र अवाढव्य आहे. प्रति किलोमीटर कमीत कमी प्रति किलोमीटर त्रेपन्न ते अठ्ठावन्नच्या दरम्यानचा रेट आहे असे ऐकवत आहे. आता मित्रांनो, याचा मेंटेनन्स किती दिवसापर्यंत प्रायव्हेट कंपनीला आहे, याचा चालक किती दिवसापर्यंत प्रायव्हेट कंपनीला राहील, याचा अजूनही काही मोजमाप नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हे जे शासन निर्णय होतात यामध्ये एस टी महामंडळाचा संचालक मंडळाचा हातभार असतो, त्याची संमती असते. एस टी महामंडळाच्या संचालक मंडळाच्या संमतीशिवाय हे शासन निर्णय होत नाहीत. दुसरा एक आत्ताच नुकताच एक शासन निर्णय मित्रांनो पारित झालेला आहे. त्या शासन निर्णयाचं नाव आहे हरित परिवहन.
तुम्हाला वाचूनच दाखवतो मित्रांनो. हरित परिवहन या बाबी अंतर्गत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील पाच हजार डिझेल बसेस बसेसचे द्रवरूप नैसर्गिक वायू इंधनावरील वाहनामध्ये रूपांतर करणे व देखभाल करण्यास मान्यता देणे. नैसर्गिक वायू इंधनावरील म्हणजे liquefied natural gases, L N G buses. आणि हा शासन निर्णय आहे मित्रांनो नऊशे सत्तर कोटी रुपयाचा. एल एन जी वाहनाच्या संबंधामध्ये आता नुकताच हा सव्वीस ऑगस्टला एक शासन निर्णय पारित झालेला आहे. याच्यामध्ये सा नऊशे सत्तर कोटी रुपयाच्या तरतूद करण्यात आलेली आहे. टप्प्याटप्प्याने म्हणजे दोन हजार चोवीसपासून तर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत या पाच हजार बसेसचे एल एन जीकरण करण्यात येणार आहे आणि हे मात्र प्रायव्हेट कंपनीच्या माध्यमातून. याच्यामध्ये मित्रांनो अतिशय महत्त्वाचा शब्द जो आहे तो आहे देखभाल. देखभाल म्हणजे मेंटेनन्स. म्हणजे मेंटेनन्स या शाखेतील, देखभालीच्या शाखेतील कर्मचाऱ्यांची संख्या पर्यायाने कमी करणे. आपल्या महामंडळाकडे सध्याच्या स्थितीत मित्रांनो पंधरा हजार बसेस आहेत असे ऐकवत आहे. आपण समजूया पंधरा हजार बसेस महामंडळाकडे आहे आणि त्यातून पाच हजार बसेसचे एल एन जीकरण करण्यात येणार आहे. या पंधरा हजार बसेसच्या वीस हजार बसेस होतील किंवा नाही हेही आपण सांगू शकत नाही. जर वीस हजार बसेस झाल्या त्यापैकी पाच हजार त्यांनी प्रायव्हेटला देखभालीला दिल्या तर आता जेवढे काही कर्मचारी महामंडळाकडे आहेत नियमित सेवेवरती, तुर्तास त्यांना जी जी ज्या प्रकारे ट्रीटमेंट मिळते किंवा ज्या प्रकारे भरतीचे सेवेचे नियम लागू आहेत त्याप्रमाणे ते काम करत राहतील. परंतु जर का पंधरा हजार बसेसमधून पाच हजार बसेसचं एल एन जीकरण झालं आणि आपल्याकडे फक्त दहाच हजार बसेस राहिल्या तर दहा हजार बसेसला मेंटेनन्स करणारा जो स्टाफ आहे आणि त्याला चलनीय जो स्टाफ आहे तो आपोआपच आत्ताच्या स्टाफमध्ये, म्हणजे आत्ता जेवढा अठ्याहत्तर हजार मिनिमम अठ्याहत्तर हजार कर्मचाऱ्यांचा स्टाफ आहे त्यातून आपोआपच कर्मचारी स्टाफ कमी होईल. म्हणजे महामंडळाच्या नियमित कर्मचाऱ्यांची संख्या कमी होईल. पर्यायाने एस टी महामंडळात जी भरती होते ती भरती हळूहळू बंद होईल आणि महामंडळाचं हळूहळू खाजगीकरण. मित्र हो, यामध्ये हा जो शासन निर्णय आहे नऊशे सत्तर करोड रुपयाचा, याला विरोधी पक्षाने सुद्धा मन मंजुरी दिली आहे, मान्यता दिलेली आहे मित्रांनो. विरोधी पक्षाने सुद्धा त्याला विरोध केलेला नाही किंवा महामंडळाच्या संचालक मंडळामध्ये जे संघटनेचे पदाधिकारी असतात त्यांनी सुद्धा त्याला कुठेही विरोध केलेला नाही किंवा त्यांनी त्या बाबतीमध्ये मीडियावरती सुद्धा काहीच बोलल्या गेलेलं नाही. अतिशय शोकांतिका म्हणावं लागेल की कर्मचारी संघटना असल्या सेन्सिटिव्ह, असल्या म्हणजे संवेदनशील विषयावरती मूग गिळून आहेत. तर मित्रो, हा जो शासन निर्णय आहे हा खरोखरच एस टी कर्मचाऱ्यांच्या भविष्याला अंधार फासणारा हा एस टीच्या खाजगीकरणाचा शासन निर्णय आहे. मित्रांनो, दोन शासन निर्णय आतापर्यंत एस टीच्या खाजगीकरणासाठी शास या तत्कालीन सरकारने शासन निर्णय घेतलेले आहेत मित्रांनो. तरीसुद्धा हे सरकार आजही लोकप्रिय सरकार आहे असेच आपण म्हणतो आणि म्हणायला पाहिजे, कारण एस टी कर्मचाऱ्यांपेक्षा एस टी कर्मचाऱ्यांची संख्या जी आहे ती कमी आहे, सत्तर हजार अठ्याहत्तर हजार जे काही असेल, पण त्यापेक्षा महाराष्ट्राची जनसंख्या ही तेरा करोड आहे आणि या तेरा करोड जनसंख्येला जास्तीत जास्त महत्त्व दिलं पाहिजे, त्या जनतेचं भलं झालं पाहिजे, त्यां त्यांना त्यांना जास्तीत जास्त म्हणजे आर्थिक सुखसुविधा या शासनाने पुरवल्या पाहिजे आणि ते पुरवत आहे. म्हणून हे महाराष्ट्र शासन तत्कालीन आत्ता सध्या जे चालू आहे माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेबांचं सरकार हे लोकप्रिय सरकार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी आशा व्यक्त करतो की लाडका एस टी कष्टकरी किंवा लाडकी एस टी अशा प्रकारची कोणती तरी योजना मुख्यमंत्री साहेब आणतील आणि निश्चितच आणतील. त्यासाठी ते प्रयत्नशील असतील किंवा त्यांच्याकडे त्या प्रकारचं नियोजन सुरू असेल. तर मित्रांनो, हा झाला एस टीच्या दोन शासन निर्णय. हे एस टीच्या खाजगीकरण एस टीच्या खाजगीकरणाला हळूहळू सुरुवात झालेली आहे आणि एस टीचं भविष्यात कदाचित खाजगीकरण होईल, याला जनतेतून सुद्धा विरोध व्हायला पाहिजे, एस टी कर्मचाऱ्यांच्या संघटनांमधून विरोध व्हायला पाहिजे. जर तुम्ही एल एन जीकरण करताय, जर तुम्ही या महामंडळामध्ये इलेक्ट्रॉनिक बसेस आणत आहात, तर जे आत्ता सेवेमध्ये असणारे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना त्याचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्याचे प्रशिक्षण वर्ग चालवले पाहिजे. म्हणजे महामंडळ जे आहे जनतेच्या सेवेकरिता चालवलेलं आहे. आता जनता म्हणजे काय, तर एस टी महामंडळाच्या एस टी महामंडळाच्या बसेसनं जे प्रवास करतात निव्वळ तीच जनता नाही, तर एस टी महामंडळाचे कर्मचारीसुद्धा हे जनतेच्या व्याख्येमध्ये समाविष्ट होतात आणि म्हणून या कर्मचाऱ्यांची सुद्धा आर्थिक भरभराटी झाली पाहिजे. या पद्धतीनं सरकारनं जर काम केलं तर निश्चितच या सरकारला फार फार म्हणजे कर्मचाऱ्यांच्या वतीनं खूपच शुभेच्छा लाभतील.
तर मित्र हो, यानंतर आपण अतिशय महत्त्वाच्या शासन निर्णयावरती बोलणार आहोत. तो अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे तो आहे मित्रांनो चार ऑग चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने पारित केलेला शासन निर्णय. आता हा शासन निर्णय काय आहे हे आपल्या सर्व एस टीच्या कष्टकऱ्यांना कळलं पाहिजे, त्यासाठी या संवादामध्ये या शासन निर्णयाला मी अंतर्भूत केलेला आहे मित्रांनो. या शासन निर्णयाप्रमाणे एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन द्यावा किंवा नाही, किंवा त्याला जर सातवा वेतन एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सेवन्थ पे कमिशन जर लागू करायचं असेल तर त्यासाठी किती भार पडेल, किती आर्थिक तरतूद करावी लागेल, सध्या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं वेतन किती आहे, त्याची वेतन निश्चिती कशी करावी, या सर्व गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्री साहेबाच्या शासनाने, एकनाथ शिंदे साहेबाच्या शासनाने त्रिसदस्यीय उच्चस्तरीय समिती गठीत केली आणि चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तो निर्णय जाहीर केला. मित्रांनो, या शासन निर्णयाप्रमाणे या त्रिसदस्यीय समितीला फक्त साठ दिवसाची मोहलत देण्यात आली होती. साठ दिवसात या समितीने विविध प्रकारे अभ्यास करून, वेतनाच्या संबंधित अभ्यास करून महाराष्ट्र शासनाला त्याचा अहवाल सादर करणे क्रमप्राप्त होतं. परंतु मित्रांनो, चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस नंतर आजच्या घडीला बघा, आज ऑगस्ट दोन हजार चोवीस चालू आहे आणि पुढे दोन महिन्यानंतर ऑक्टोबर येईल, म्हणजे एक वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे तीनशे साठ दिवस उलटून गेले तरीसुद्धा या समितीनं अजूनपर्यंत आपला अंतिम अहवाल शासनाला सादर केलेला नाही. याचाच अर्थ मित्रांनो, एस टी महामंडळात ज्या सव्वीस संघटना आहेत त्या अजूनही याच्या बाबतीत जागरूक नाही, या शासन निर्णयाच्या बाबतीत जागरूक नाही. पुन्हा दुसरे असे की कृती समितीने नोटीस दिल्यानंतर या सात आठ दोन हजार चोवीसला बैठक झाली आणि या बैठकीमध्ये त्या समितीचं नूतनीकरण झालं. मित्रांनो बघा, शासनाने कसा काय वेळ वेळ काढूपणा हा महामंडळाच्या बाबतीत महाराष्ट्र शासनाचा वेळ काढूपणा चाललेला आहे. यापूर्वीच्या सरकारने सुद्धा वेळ काढूपणा केला, जेव्हा आपलं आंदोलन सुरू होतं त्यावेळी सुद्धा वेळ काढूपणा सुरू केला. बारा आठवड्याची मुदत होती, त्याला जवळजवळ वीस आठवडे लागले, म्हणजे न्या निर न्यायालयाचा अंतिम निर्णय येईस तोवर कमीत कमी वीस आठवडे गेले.
ती उच्चस्तरीय समिती होती. आता या शासनाने काय केलं आहे की चार ऑक्टोबर दोन हजार तेवीसला समिती नेमली आणि त्या समितीचं सात ऑक्टोबर दोन हजार सात ऑगस्ट दोन हजार चोवीसला नूतनीकरण केलं, त्याच्यामध्ये फेरबदल केले. आता फेरबदल केल्यानंतर यालासुद्धा अहवाल कधी सादर करायचा, या समितीने अहवाल कधी सादर करायचा या बाबतीत कोणतंही बंधन घातलेलं नाही. मित्रांनो, एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्यांना आर्थिक भरभराटीस आणावं किंवा एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्याच्या माध्यमातून मागास वर्गाची, ओ बी सीची, एस सी एस टीची भरभराटी व्हावी, ते कुटुंबाची आर्थिक उन्नती व्हावी, जर ती आर्थिक उन्नती झाली तर त्याचं सामाजिक नूतनीकरण व्हावं, त्याचा सामाजिक भरभराटी व्हावी असं शासनाला वाटत नाही. हेच या दोन्ही या शासन निर्णयावरून दिसून येत आहे. मित्रांनो, एस टी कष्टकरी जनसंघासोबत जेव्हा सभा झाली त्या सभेच्या वेळी माननीय अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की या समितीच्या दोन बैठका आटोपलेल्या आहेत, तिसरी बैठकासाठी तिसऱ्या बैठकीसाठी आम्ही सरकारला विनंती केली आहे, परंतु ती तिसरी बैठक केव्हा आटोपणार आहे याचा अजूनही थांग पत्ता नाही. तर मित्र हो, हे अशा प्रकारचे शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने, अतिशय लोकप्रिय शासनाने घेतलेले आहेत एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्यांच्या संबंधात. एस टी महामंडळाच्या हळूहळू हळूहळू संथ गतीने खाजगीकरणाच्या संबंधात आणि जे आता सेवेत आहेत एस टी महामंडळाचे कर्मचारी त्यांच्या भविष्याला अंधारात ढकलण्याच्या संबंधामध्ये या तत्कालीन शासनाने हे घेतलेले मित्र शासन निर्णय आहेत. तर तुम्हास या चर्चेवरून काय वाटतं निश्चित स्वरूपात कमेंटमध्ये लिहा, म्हणजे निश्चित मला त्या माध्यमातून आपल्या भावना कळतील. पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो निश्चित स्वरूपात आपल्या या पुढल्या गतिविधीच्या संबंधात, वेतनाच्या संबंधात चर्चा करूया. तुर्तास एवढेच थांबतो. वंदे मातरम.